सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वडनेर दुमाला येथील राजपूत कॉलनी रायगड चौक येथे अखेर बिबट्याला रेस्क्यू करण्यात वन विभागाला यश आलंय. भर लोकवस्तीत वन्य प्राण्यांच्या भक्षणासाठी बिबट्यांचा वापर वाढलाय. वडनेर दुमाला राजपूत कॉलनी येथील रायगड चौकात एका श्वानाला बिबट्याने पहाटे भक्ष्य केल्याचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर आज सकाळपासूनच वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून नेमका बिबट्या कोणत्या दिशेने पळाला किंवा येतो याची बारकाईने नोंद घेतली आहे. तेव्हा आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:15 वाजेच्या दरम्यान राजपूत कॉलनी येथे बिबट्याला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात आले. पुढील तपासणी व कार्यवाहीसाठी सदर बिबट्याला प्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे रवाना करण्यात आले. याच भागात अजूनही बिबटे मोकाट असल्याने सदर ठिकाणी अशाच प्रकारे पाहणी करून इतरही बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी वन विभागाला केली आहे. बिबट्याला जेरबंद करण्यात आल्याने पंचक्रोशीतील ग्रामस्थांना दिलासा मिळाला असून पकडलेले बिबटे पुन्हा लोकवस्तीत येऊ नये यासाठी आवश्यक ती उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.